मौनी अमावस्या 2024 व्रत, मुहूर्त, प्रभावी उपाय, तिथी आणि वेळ. यावर्षी पहिली मौनी अमावस्या 18 जानेवारी 2026 वार रोजी येत आहे. वास्तविक अमावस्या शनिवारी मध्यरात्री 12च्या सुमारास सुरू होईल आणि रविवारचा पूर्ण दिवस संपल्यानंतर मध्यरात्री 1 वाजेपर्यंत असेल. त्यामुळे रविवार दिवसभर आपल्याला मौनी अमावस्येचे नियम पाळायचे आहेत. 2. मौन व्रताचे महत्त्व. मौनी अमावस्या म्हणजे नावाप्रमाणेच मौन पाळण्याचा दिवस. आपल्या हातून कळत न कळत अनेकदा इतरांना दुखवणारे शब्द बोलले जातात, ज्याचा नंतर आपल्याला पश्चाताप होतो. या दोषातून मुक्ती मिळवण्यासाठी आणि मानसिक शांततेसाठी मौन धारण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. तर या दिवशी करावयाचे व्रत आपल्याला कसे करायचे आहे ते आपण पुढीलप्रमाणे पाहूयात. मौन. जर तुम्हाला पूर्ण दिवस मौन राहणे शक्य नसेल तर किमान 1 ते 2 तास शांत राहण्याचा प्रयत्न करा. स्नान. या दिवशी पवित्र नदीत स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. जर ते शक्य नसेल तर घरातील अंघोळीच्या पाण्यात थोडेसे गंगाजल आणि पंचगव्य मिसळून स्नान करावे. त्यामुळे आपले शरीर आणि मन शुद्ध होते. देवकार्य आणि मंत्रजप. मौन काळात रिकामे न बसता नामस्मरण करावे. भगवान विष्णू ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 माळी जप करावा किंवा विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. भगवान शिव ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने संकटे दूर होतात. पुढे बघूयात की आपल्याला या दिवशी काय करायचे आहे. तर या दिवशी आपल्याला सूर्यदेवतेची सेवा आणि दानधर्म करायचा आहे. सूर्योदयापूर्वी उठून तांब्याच्या कलशातून सूर्याला अर्घ्य द्यावे. त्यावेळी पाण्यात काळे तीळ आणि ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. हा दिवस पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी उत्तम आहे.
पितरांच्या नावाने गरजूंना अन्न, वस्त्र किंवा चपलांचे दान करावे. गाईला घास देणे किंवा मुंग्यांना साखर, पीठ घालणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. पुढे आपण बघूयात की आपल्याला कोणते कोणते उपाय करायचे आहेत. तर पिंपळ वृक्षाची पूजा देखील आपल्याला या दिवशी करायची आहे. सायंकाळी पिंपळाच्या झाडाखाली दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावावा. अमावस्येला या दिवशी पिंपळाला स्पर्श न करता त्याची सेवा केल्यास भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो आणि पितर तृप्त होतात. पुढचा नियम आहे नियम.
पाळावयाचे.
हा दिवस अत्यंत पवित्र असल्याने घरामध्ये सात्विक वातावरण असावे. रविवार असून या दिवशी मांसाहार, मद्यपान किंवा धूम्रपान यासारख्या गोष्टींपासून दूर राहावे, जेणेकरून तुमच्या सेवेचे फळ तुम्हाला मिळेल. पुढे या दिवशी आपण काय करावे व काय करू नये हे आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. तर 18 जानेवारी या दिवशी मौनी अमावस्या येत आहे. तर अमावस्येच्या दिवशी आपण काय करावे व काय करू नये हे जाणून घेऊयात. तर आपल्याला जाणून घ्यायचे आहे की आपल्याला इथे काय टाळायचे आहे किंवा प्रभावी उपाय. नमस्कार भक्तांनो, मौनी अमावस्या हा केवळ उपवासाचा दिवस नसून तो आत्मचिंतन आणि पितृदोष निवारणाचा अत्यंत पवित्र काळ आहे. या दिवशी आपण जे काही कर्म करतो त्याचे फळ आपल्याला अनेक पटीने मिळते. आजच्या या विशेष भागात आपण पाहणार आहोत की या दिवशी आपल्याकडून कोणत्याही प्रकारचे चुका होऊ नयेत किंवा भाग्योदयासाठी आपल्याला कोणते उपाय करावे आणि नेमकी पूजाविधी कशी असावी. तर भक्तांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी मी असा एक उपाय सांगणार आहे जो तुमच्या घरातील गरिबी दूर करण्यास मदत करेल.
तर पुढील उपाय करायचा आहे किंवा आपल्याला इथे काय करायचे आहे, तर अगत्याने करण्याच्या गोष्टी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर स्नान. मौनी अमावस्येला सूर्योदयापूर्वी स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्ही तीर्थक्षेत्री जाऊ शकत नसाल तर घरातच पाण्यात थोडे तीळ आणि गंगाजल टाकून आंघोळ करा. यामुळे कुशस्नानाचे पुण्य मिळते. मौन पाळणे. या दिवशी किमान 1.25 तास किंवा 2 तास पूर्ण मौन पाळा. मनातल्या मनात ओम नमो भगवते वासुदेवाय जप चालू ठेवावा. मौनामुळे आपली ऊर्जा वाचते आणि मानसिक शक्ती वाढते. सूर्याला अर्घ्य. तांब्याच्या लोट्यात पाणी, लाल फुलं आणि काळे तीळ टाकून सूर्याला जल अर्पण करा. यामुळे समाजात मान सन्मान वाढतो आणि कुंडलीतील सर्पदोष दूर होतो. पितृतर्पण. तर भक्तांनो, हा दिवस पितरांचा मानला जातो. घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून पितरांचे स्मरण करावे आणि त्यांना पाणी अर्पण करावे. यामुळे पितृदोष कमी होऊन घरात सुखशांती येते. पुढील उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे दीपदानाचा. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला दिवे लावावेत. तसेच पिंपळाच्या झाडाखाली आणि तुळशीजवळ दिवा लावणे आजच्या दिवशी तरी विसरू नये. तर वर्ज्य गोष्टींमध्ये आपण बघूयात की आपल्याला काय करायचे नाही. तर तामसी भोजन. या दिवशी चुकूनही मांसाहार करायचा नाही किंवा मांसाहाराचे आणि कांदा लसूण यांचे सेवन करू नका. आहार पूर्णपणे सात्विक असावा. घरामध्ये वादविवाद टाळा. अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्ती सक्रिय असतात, त्यामुळे चिडचिड करणे किंवा घरात भांडण करणे टाळा. घरातील कलहामुळे लक्ष्मी माता निघून जाते. त्याचबरोबर पिंपळाला आपल्याला आजच्या दिवशी स्पर्श करायचा नाही. अमावस्येला पिंपळाची पूजा करावी, परंतु झाडाला स्पर्श करू नये. स्पर्श केवळ शनिवारी करावा. उशिरापर्यंत झोपणे. तर या दिवशी सूर्योदयानंतर उशिरापर्यंत झोपून राहणे अशुभ मानले जाते. यामुळे दारिद्र्य येते. केस किंवा नखे काढणे.
शास्त्रानुसार अमावस्येच्या दिवशी केस कापणे, नखे काढणे किंवा दाढी करणे वर्ज्य मानलेच आहे. तर भक्तांनो, बघूयात पुढील विशेष प्रभावी सेवा जी आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील आर्थिक अडचणी या दूर होतील. तर करावयाचे आपल्याला उपाय म्हणजे एका पिवळ्या कपड्यात 5 गोमती चक्र आणि काही पिवळ्या मोहरी बांधून ते भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करा आणि नंतर तुमच्या तिजोरीत ठेवा. हा एक उपाय जो आहे तो तुम्हाला आर्थिक अडचणींपासून दूर करून भरभराटीकडे नेणार. त्याचसोबत नोकरी व्यवसायासाठी एका लिंबाचे 4 तुकडे करा आणि संध्याकाळी कोणत्याही चौकात जाऊन चारही दिशांना एक एक तुकडा फेकून द्या. मागे वळून पाहू नका. नकारात्मक दूर करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात थोडे खडी मीठ टाकून आंघोळ करा. त्याचसोबत याच पाण्याने तुम्ही घरही पुसून घेऊ शकतात. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. दानशूरता. या दिवशी काळे तीळ, घोंगडी, अन्न किंवा काळे उडीद दान केल्याने शनिदेवाची साडेसाती कमी होते. शनीचा प्रभाव असल्यामुळे काही जातकांना त्याचा खूप त्रास होतो, परंतु अमावस्या किंवा मौनी अमावस्या हा एक दिवस असतो की ज्याच्याने आपण असे उपाय करून शनिदेवाचा प्रभाव किंवा प्रकोप कमी करू शकतो. तर भक्तांनो, मौनी अमावस्येला या छोट्या वाटणाऱ्या पण महत्त्वाच्या गोष्टी पाळल्यात तर तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडतील. श्रद्धा आणि भक्ती ठेवून केलेले कोणतेही कार्य देव कधीच वाया जाऊ देत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ShreeSwamiSamarth लिहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.